श्री स्वामी समर्थ.
बिल्वदल साठ. महाराजांना जे आवडीचे पदार्थ ते करावे. कर्मयोगे जन्म झाला, काळ शेवटी ग्रासिला. ज्या भाग्यवान जीवांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले त्यांच्या पूर्ववशातल्या साऱ्या पापांच्या राशी तिथल्या तिथे जळून दग्ध झाल्या. त्यानंतर ज्यांनी जे मागितले ते त्यांना सहज मिळाले. भोग भोगूनच संपतात हे जरी शब्दशः खरे असले तरी ज्यांनी प्रत्यक्ष श्री स्वामी परब्रह्म पाहिले तो जीव तत्काळ शुद्ध झाला. पुढे त्यांच्या जीवनात तो कसा वागला त्यावर त्याचे देहप्रारब्ध नव्याने घडत गेले. श्रींसमोर उभे राहून ज्याने जे मागितले ते त्यांना मिळाले हे निःसंशय. श्री स्वामी समर्थ हीच जगाची कर्तुम अकर्तुम शक्ती होय. हाच निर्माता होय. यानेच सर्वांचा प्रतिपाळ केला व करत आहे. यानेच निर्दालनाचे कार्य केले. सर्व शक्ती प्रदाता सुद्धा हाच होय. सर्वत्र विलसणारे तेज सामर्थ्य हेच होय. हे चालते बोलते परब्रह्म अक्कलकोटात सर्व जगाचा उद्धार करण्यासाठी येऊन थांबले होते. याच स्वरूपातला नेमके जाणून घेण्यासाठी हरिभाऊ तावडे, गजानन खत्री आणि लक्ष्मणराव पंडित तळमळत होते. आजवरचे जग व श्री स्वामी दर्शनानंतरचे जग जग यात त्यांना जाणवण्या इतका फरक दिसत होता. दुसऱ्या दिवशी द्वादशी असल्याने त्या तिघांनी देवब्राह्मण करण्याचा निर्णय घेतला. गणपतराव जोशी यांच्याकडेच ते पवित्र अन्न बनवण्याचा विचार झाला. हरिभाऊंनी गणपतरावांना सांगितले की महाराजांच्या आवडीचे म्हणून जे पदार्थ असतील ते करावे. बेसन लाडू, खीर, भजी आदींसह बनवलेले सारे पदार्थ नैवेद्य म्हणून श्रींसमोर ठेवायचे असे ठरले. दुसऱ्या दिवशी चौकशी करता समजले की महाराज राजवाड्यात गेले आहेत. सर्व सेवेकरी दत्तोपंतांचे हाती नैवेद्याचे ताट देऊन तिघेही निघाले. अर्थात राजवाड्यात बाहेरच्या व्यक्ती सहज जाण्याची मुभा नव्हती, परंतु या तिघांकडे दाजीबा भोसले यांचे पत्र असल्याने ते राजवाड्यात जाताना मनाई झाली नाही. श्रींसमोर श्रद्धाभावाने नैवेद्य अर्पण करण्यात आला. तेव्हा महाराजांनी भाताची मूद उचलून हरुभाऊ हरिभाऊंना दिली. सफेद रंगाचा भात उचलून देण्यामागे हरिभाऊंच्या वयोमानाची मर्यादा श्रींनी स्पष्ट केली. महाराजांनी गजानन खत्री यांना बेसनाचा लाडू दिला तर लक्ष्मण विनायक यांना कांद्याची भजी उचलून दिली. लक्ष्मण पंडित हे भिक्षुकी करायला लागल्यापासून शरीरावर तीव्रतर प्रभाव पडणारा कांदा त्यांनी वर्ज्य केला होता. कांद्याची शरीराला उपयुक्तता आहे, पण धार्मिक कार्यात तो वर्जित आहे. त्या काळात याचा अधिक विचार होत असल्याने पंडित हे आप आपापसात कुजबुजू लागले. पण सर्वसाक्षी स्वामीरायांपासून ते काही लपले का?
श्री स्वामींचे लीलावैभव समजल्यावरच तर ते मित्रांसह अक्कलकोटला पोचले होते. आता संशय निवृत्ती होऊन प्रत्येकाने श्री आज्ञेनुसारच वागले पाहिजे होते. परंतु पंडित मनीचा संशय जाणून श्रींनीच त्यांना जवळ बोलाविले. तिथे भिंतीवर देवतांच्या तस्विरी होत्या. त्यातील प्रथम एका तस्विरीकडे निर्देश करीत महाराजांनी विचारले, इसमे कोण है? पंडितांनी तस्बिरीकडे पाहून म्हटले, मारुती. मारुती रायाचे सर्वश्रेष्ठत्व आहे हे त्यांच्या भक्तीमध्ये. भगवत स्वरूप श्री रामप्रभूंपासून ज्याला यत्किंचितही वेगळा करता येणार नाही असा भक्त श्रेष्ठ. साधकाची भक्ती ही अशी निःसंशय असावी. त्याने श्री गुरुस्वरूपाविषयी साशंकता घेऊ नये या निर्देशाला जाणून पंडित खजील झाले. मग महाराजांनी विचारले, इस दुसरी तस्वीर में कोण है? पंडितांनी त्या प्रतिमेकडे पाहिले. ती भगवान श्री रामचंद्राची प्रतिभा होती, म्हणजे भक्तश्रेष्ठाचे उपास्य दैवत. पंडित म्हणाले, श्रीराम. यानंतर महाराजांनी तिसऱ्या तस्वीरीकडे बोट दाखवून विचारले, त्यात कोण आहे? पंडितांनी तस्वीरीकडे पाहून सांगितले, त्यात शंकर आहे. तेव्हा महाराज म्हणाले, तेच तुम्ही आहात. मारुती ब्रह्मचारी आहे म्हणून हा हरी मारुतीप्रमाणे श्रेष्ठ दास होईल. शंकर शुभ करणारा आहे म्हणून हा गजानन शंकर होईल आणि तू राम होशील. मी याप्रमाणे तुमच्या तिघांच्या गाठी घातल्या आहेत. यानंतर महाराजांनी तिघांकडे पाहून तीन मंत्रांचे उच्चारण केले व नित्यपठणासाठी ते सांगितले. हरिभाऊंना दिलेला श्लोक असा: गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्देव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हरिभाऊंनंतर गजानन खत्री यांसाठी या श्लोकाचे उच्चारण केले ते असे: आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवान प्रतिगच्छति. त्याचप्रमाणे श्री स्वामी महाराजांनी लक्ष्मण पंडित यास असा श्लोक दिला की इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवम. श्री स्वामी देवांनी हे श्लोक स्वमुखाने उच्चारले. नंतर पंडितास आज्ञा केली की या श्लोकांचा अर्थ सर्वांना समजावून द्यावा. पंडित म्हणाले, श्री गुरु हेच ब्रह्मदेव स्वरूप आहेत, श्री गुरुच विष्णू स्वरूप आहेत आणि महादेव हेही श्री गुरूंचेच रूप आहे. श्री गुरु हेच परब्रह्म होय. हे मूलतत्वच सर्वत्र विलसत आहे. श्री गुरुतत्वाशिवाय अन्य काही नाही. अशा या गुरुस्वरूपाला नमस्कार असो. दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, सारे काही शिवस्वरूपच आहे, सारे शिव आहे. थोडक्यात या श्लोकांच्या निमित्ताने हरिभाऊंची महाराजांनी भक्तश्रेष्ठ म्हणून निवड केल्याचे स्पष्ट झाले. गजानन व लक्ष्मणासही ईश्वरीय स्वरूपाचाच निर्देश केला. फक्त कोण पुढे या कृपाशीर्वादाचा फायदा आपल्या जीवनासाठी करून घेतो हे काळच ठरवणार होता. कर्मयोगे जन्म झाला, काळ शेवटी ग्रासिला. बिल्वदल आठ. श्री गुरुमंत्र मंगलदायक आहे. श्री स्वामी समर्थ नाम हे मंजूळ, मनासी हो चळ असो याचा. श्री गुरु स्वामी गुरूंनी उच्चारलेल्या तीनही श्लोकांचा अर्थ लक्ष्मण पंडित यांनी सांगितला. श्री गुरूंचे स्वरूप काय आहे याचा अनुभव पंडित यांनी गेल्या महिन्याभरात सातत्याने घेतला होता. तरीही कांद्याची भजी श्री स्वामी परब्रह्मांच्या हातून मिळाली असता त्यांच्या मनात साशंकता उद्भवली. ते लक्षात येऊन पंडित यांना महाराज म्हणाले, कांद्यात काय आहे? तू भक्षण कर, मंगल आहे. हे ऐकल्यावर ते तिघेही आपापल्याला मिळालेला प्रसाद ग्रहण करून आपल्या बिराडी परतले. नंतर ते तिघे दररोज श्रींच्या दर्शनार्थ जात. दोन तीन दिवसांनी एकट्या पंडितांना महाराजांनी मुंबईत परतण्याची अनुज्ञा दिली. त्यानंतर चार दिवसांनी हरिभाऊ व खत्री यांना परवानगी मिळाली. दोघे मुंबई परतताच पंडित यांना भेटले. अक्कलकोटात जाताना नफ्याच्या एकोणीसशे रुपयातून खर्चासाठी घेतलेल्या तीनशे रुपयांपैकी शंभर रुपये खर्च झाले होते. उरलेल्या दोनशे रुपयातून श्रींसाठी चांदीच्या वेलबुट्टीदार पादुका बनवण्याचे ठरले. आधीच बोलणे झाल्याप्रमाणे नफ्याच्या बाकी सोळाशे रुपयातून पंडित यांचे सारे खर्च खर्च फेडून उर्वरित रकमेची दोघात वाटणी झाली. पंडित कर्जमुक्त व काळजीमुक्त झाले होते. मग तिघांनी पंधरा दिवसांच्या आतच चांदीच्या पादुका तयार करवून घेतल्या आणि अक्कलकोटास महाराजांच्या सेवा कार्यार्थ ते निघाले. तिघांपैकी हरिभाऊ हे श्री स्वामी गुरूंच्या दर्शनाने अत्यंत भारावून त्यांच्याच चिंतनात मग्न राहू लागले. त्यांची काव्यप्रतिभाही जागरूक होऊन श्री वैभवाचे गुणगान त्यांच्या मुखातून घोळू लागले. नोकरी धंद्यातही लक्ष लागेना. एरवी संसारात वाटणारी रंजकता निघून गेल्यासारखी झाली होती. केव्हा एकदा अक्कलकोटात जातो व पुन्हा श्रींचे दर्शन घेतो असे हरिभाऊंना झाले होते. अक्कलकोटात पोहोचल्यावर चांदीच्या सफेदा त्यांनी श्री स्वामी गुरूंसमोर ठेवल्या. महाराजांनी लगेचच त्या पायी घातल्या. सर्वत्र वावरताना त्या सतत घालून फिरू लागले. बसले असताही महाराज त्या आपल्याजवळच ठेवत.
एरवी महाराज आपल्याजवळील वस्तू कोणालाही देऊन टाकत. अनेक सेवेकरांना असेही वाटत होते की या पादुकांचा लाभ आपल्यालाच व्हावा. काहींना काहींनी सूचितही केले, परंतु महाराजांनी कुणाला दाद लागू दिली नाही. तरीही धडपड्या खटपट्या लोकांचे आग्रह वाढत जाताच ते उद्गारले, हे माझे आत्मलिंग आहे, मी ते कोणास देणार नाही. एक प्रकारे ते आत्मलिंग म्हणजे निर्गुण स्वरूपात प्रत्यक्ष महाराजच होते. पुढे बरोबर चौदा दिवसांनी हरिभाऊ हे श्री स्वामी दर्शनात गेले असता श्रींनी त्यास जवळ ओढून घेतले व त्यांच्याकडे करुमा करुणामय दृष्टी टाकून म्हणाले, तू माझा सूत आहेस. तू आपला सर्व धंदा रोजगार सोडून बंदर किनाऱ्यावर जाऊन मोठा किल्ला बांधून ध्वजा उभी कर. मग ते आत्मलिंग उचलून आपल्या हाताला, पायाला, तोंडाला व अन्य अवयवास लावत हरिभाऊंना म्हणाले, दोन्ही हात जोडून उभा राहा. नंतर त्यांना तीन उठ्याबशा काढण्यास सांगितल्या. जणू हरिभाऊंच्या कुठल्या तरी पूर्वदोषांचे परिमार्जन करविले. मग म्हणाले, हे माझे आत्मलिंग तुला मुंबापुरी किल्ल्यात मांडण्याकरता दिले आहे. आजपासून तू माझा सूत झालास. आता तू माझ्या पोटांवरून हात फिरव व पादुका मस्तकावर धारण कर. मग काय विचारता? स्वामी सुतांनी श्रींच्या पोटावरून हात फिरवला, पादुका मस्तकी धारण केल्या. श्री स्वामी राजगुरूंच्या मुखातून ज्या दिव्य वचनांचा वर्षाव हरिभाऊंकरता होत होता तो ऐकून ते रोमांचित होत होते, सद्गदित झाले होते. त्यांचे अंगही थरथरत होते. ज्यांच्याविषयी पूर्वी काही माहिती आपल्याला नव्हती, ना कधी त्यांना त्यांची आपण उपासना केली, किंबहुना कोणतीही धार्मिक नित्योपासनेची परंपरा घराण्यात नसताना आपल्याला श्री स्वामी देवरायांनी इतके सन्मानाने वागवावे यामुळे ते अत्यंत पुलकुत पुलकित होऊन त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. हे श्री गुरु म्हणजे जगाचे स्वामी आहेत आणि काहीही करण्यास समर्थ असेच आहेत अशी उत्कट भावना निर्माण होऊन हरिभाऊंच्या मुखातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जयघोष चालू झाला. तो म्हणतच ते आनंदाने बेभान होऊन नाचू लागले. यती दिगंबराचार्य अक्कलकोट स्वामी हे आता श्री स्वामी समर्थ ठरले. सन अठराशे एकाहत्तर साली अक्कलकोटात प्रत्यक्ष सेवेत राहणाऱ्या चांबळीकर सरनाईकांनी लिहिलेल्या श्रीपादभूषण या स्वामी चरित्रात महाराजांचे नाव दिगंबराचार्य असे नमूद आहे. कुठेही श्री स्वामी समर्थ असे सलग एकत्रित उल्लेखितही नाहीत. त्यावेळेस श्रींनी सहजपणे त्यांचा शक्तिपात केला होता. त्यांची ऋतंभरा प्रज्ञा जागृत केली होती. महाराजांच्या स्वरूपात एकजीव होण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. हरिभाऊंच्या या प्रतिक्रियेनंतर महाराजांचे नित्याचे सेवेकरी थोडे चक्रावून पाहत होते. हरिभाऊंना त्याचे भान नव्हते. ते अत्यंत प्रामाणिक भावाने आनंदाने नाचत होते. त्यांच्या दोघा मित्रांनाही याचा आनंद झाला होता, पण ते थोडे गोंधळूनही गेले होते, कारण स्वामीरायांचे वचन त्यांच्या कानी पडले होते. आपला सर्व धंदा रोजगार सोड हे श्रींचे वाक्य त्यांना अचंबित करणारे वाटले.
हरिभाऊंना मात्र यात काहीच गैर वाटले नव्हते. पहिल्या भेटीतच आनंदी होत ते श्रींच्या आज्ञेनुसार वागण्यास तयार झाले होते. त्या दिवशी मोठ्या आनंदातच तिथून मुक्कामी निघाले. समवेत खत्री व पंडित निमूटपणे खाली मान घालून बिराडी परतले. पण रात्री असे ठरले की आपण श्री स्वामींची सेवा करण्यासाठी आलो आहोत, तर बिराडी येऊन मुक्काम करण्यात काय अर्थ? ते संचारेश्वर आहेत, ठिकठिकाणी मुक्काम करतात. त्यांच्या सेवेसाठी सदानकदा अनेक भक्त दाखल होतात, महाराजांच्या आसपास रेंगाळतात. मग आपण काय इतरत्र झोपावे? आपणही श्रींच्या भक्तमेळ्यात सामील व्हावे, अशी चर्चा होऊन तिघेही श्री स्वामींच्या सेवेकरी भक्तांमध्ये मिसळून गेले. अक्कलकोट ग्रामाच्या बाहेर आलेल्या एका पिंपळाच्या झाडाखाली श्री स्वामी गुरु मुक्कामास राहिले होते. फाल्गुन महिना असल्याने अक्कलकोटात तशी थंडी होती, पण महाराजांना वातावरणाची काही फरक पडत नसे. तसेच सेवेकरी गणही काही झाले तरी श्री स्वामींच्या समवेतच राहत. त्या रात्री सर्व सेवेकऱ्यांमध्येच थोडी जागा करून हरिभाऊ व त्यांचे मित्र येऊन झोपले. उत्तर रात्र झाली तरी हरिभाऊ मात्र तळमळतच होते. त्यांचे लक्ष सतत श्रींच्या दिव्य कृतीकडेच होते. हळूहळू सारे सेवेकरी निद्रेच्या अधीन झाले. आसपासचे काही मिणमिणटे दिवे विझत गेले. श्रींच्या आसपासच्या समया मात्र आपल्या देवरायाच्या दोन्ही बाजू डौलात नेटाने प्रकाश उजळीत होत्या. अर्धी रात्र उलटून गेली होती. अचानक श्रीरंगमूर्ती अचानक आपल्या पलंगावर उठून बसली आणि हातातील काठी झाडाच्या दिशेने करून काहीतरी पुटपुटू लागली. पुढे काय चमत्कार होतो हे पाहण्यासाठी एव्हाना जागे झालेल्या हरिभाऊंनी कान टवकारले. हरिभाऊंच्या मनी तेव्हा दरवळले ते शब्द, श्री स्वामी समर्थ नाम हे मंजुळ, मनासी हा हो चळ असो याचा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.